आकाशवाणी नागपूर, रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पाकिस्तानबरोबरच्या वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर सरकारनं वेगवान पावलं उचलली आहेत. विविध स्तरांवर संरक्षणविषयक मुद्द्यांवर चर्चा होत असून महत्त्वाचे निर्णय घेतले जात आहेत. देशाच्या पश्चिम सीमेवरची सशस्त्र दलांच्या सज्जतेचा आढावा घेण्यासाठी संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी आज नवी दिल्लीत उच्चस्तरीय बैठक घेतली. नियमित सैन्याला पाठिंबा देण्यासाठी आणि सहाय्य करण्यासाठी प्रादेशिक सैन्याच्या बत्तीस पैकी चौदा बटालियन दक्षिण कमान, पूर्व कमान, नैऋत्य कमान, अंदमान आणि निकोबार कमान आणि आर्मी ट्रेनिंग कमान या क्षेत्रात तैनात करण्याची अधिसूचना संरक्षण मंत्रालयानं काढली आहे. नऊ फेब्रुवारी दोन हजार अठ्ठावीस पर्यंत हा आदेश लागू असेल. आपत्कालीन परिस्थितीत पायाभूत सुविधा आणि रस्ते वाहतुकीची सुरक्षितता निश्चित करण्यासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मंत्रालयातील वरिष्ठ अधिकारी आणि सीमावर्ती राज्यांच्या अधिकाऱ्यांसोबत परिस्थितीचा आढावा घेतला. गडकरी यांनी सर्व अधिकाऱ्यांना सतर्कतेनं आवश्यक व्यवस्था करण्याचे आणि सुरक्षा एजन्सीजच्या संपर्कात राहण्याचे निर्देश दिले. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील वाढत्या तणावाच्या पार्श्वभूमीवर वृत्तवाहिन्या, डिजिटल मंच आणि वार्ताहरांनी भारतीय सशस्त्र दलांच्या हालचाली आणि कारवायांचं थेट प्रक्षेपण करू नये अशी सूचना संरक्षण मंत्रालयानं आज जारी केली आहे. देशात इंधनाचा पुरेसा साठा असून त्याचं वितरणही सुरळीत सुरू असल्याची माहिती इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड अर्थात I O C एलनं दिली. नागरिकांनी घाबरून न जाता इंधनाचा अतिरिक्त साठा करू नये आणि अनावश्यक गर्दी टाळावी असं आवाहनही I O C एलनं केलंय. महामेट्रो आणि नागपूर महानगरपालिकेच्या ट्रान्सपोर्ट विभागाच्या संयुक्त विद्यमानं एक महत्त्वाचं पाऊल टाकण्यात येत आहे. महामेट्रोचे पूर्वेकडील प्रजापतीनगर स्टेशन मौदा आणि कामठी तालुक्यातील आजूबाजूच्या गावांशी मनपा फीडर बसद्वारे जोडली जाणार आहेत. सर्व गावांच्या सरपंचांनी आणि नागरिकांनी मेट्रो सेवा उपलब्ध करून देण्याबाबत आग्रही मागणी केली होती. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली आणि महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशांनुसार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण नागपूरच्या वतीनं उद्या दिनांक दहा मे रोजी प्रमुख जिल्हा आणि सत्र न्यायाधीश अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण डी पी सुराणा यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय लोक अदालतीचं आयोजन करण्यात आलंय. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया आणि अमरावती जिल्ह्यातील काही ठिकाणी विजांसह वादळी वाऱ्याची अतिशय हलक्या ते हलक्या स्वरूपाच्या पावसाच्या सरी पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.